29 सप्टेंबर 2008मध्ये मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाच्या संपूर्ण तपासाची जबाबदारी ATSचे प्रमुख हेमंत करकरे यांच्यावर होती. मात्र मुंबईतील 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात हेमंत करकरे शहीद झाल्यानंतर मालेगावकरांनी त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी भिकू चौकात पुढील बाजूला शहीद हेमंत करकरे मार्ग असं नाव दिलंय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. बघूयात.
मालेगावच्या भिकू चौकामध्ये 2008मध्ये बॉम्बस्फोट झालेला होता. त्या बॉम्बस्फोटाची एकूणच तपासाची जी जबाबदारी होती ती ATSचे प्रमुख हेमंत करकरे यांच्यावर होती आणि यांच्याकडनं संपूर्ण मालेगावसह महाराष्ट्र आणि देशाला या संपूर्ण तपासाकडे विशेष असं सगळ्यांचं लक्ष लागून होतं. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर मुंबईमध्ये जो बॉम्बस्फोट झालेला होता, ज्या ठिकाणी हल्ला झालेला होता, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हेमंत करकरे हे शहीद झालेले होते. आणि त्यानंतर इथल्या मालेगावकरांनी मात्र नंतरच्या काळामध्ये त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून एक वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी त्यांना मार्गाला नाव देण्याचा निर्णय घेतला. शहीद हेमंत करकरे मार्ग असं या सगळ्या भिकू चौकाकडून पुढे इकडे जाणाऱ्या या मार्गाला खरं तर हे नाव देण्यात आलेलं आहे. एकूणच मालेगावकरांनी या ठिकाणी हेमंत करकरे यांच्याकडनं या संपूर्ण तपासाची जी अपेक्षा आहे ती व्यक्त केलेली होती. न्यायाची मागणी खरं तर या सगळ्या दरम्यान केली जात असताना हेमंत करकरे यांच्याकडनं विशेष अशा स्वरूपाच्या अपेक्षा व्यक्त केल्या जात होत्या. मात्र नंतरच्या काळामध्ये ते शहीद झाले आणि त्यांच्यानंतर या ठिकाणी या मार्गाला नाव देण्याचं काम खरं तर करण्यात आलेलं आहे. आजच्या दिवशी हा निकाल लागत असल्यामुळे संपूर्ण मालेगावकरांसह नाशिककरांचं, त्यासोबतच महाराष्ट्रातील जनतेचं आणि देशवासियांचं लक्ष लागून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.